अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वांना आजचा दिवस शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणतीही सेवा किंवा उपाय बघणार नाही आहोत, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. बघा, ज्यावेळपासून मला अध्यात्माची गोडी लागलेली आहे किंवा ज्यावेळपासून मी स्वामींच्या सेवेत आलेली आहे त्यावेळपासून स्वामींच्या विषयी कोणतीही माहिती माझ्यासमोर आली किंवा स्वामींच्याबद्दल कोणतीही माहिती ऐकण्यात आली, वाचनात आली तर ती मी आवर्जून ऐकत असते. जास्तीत जास्त माहिती माहीत करून घेण्याचा प्रयत्न करत असते. स्वामींच्या विषयी जास्तीत जास्त जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा, कालच माझ्यासमोर एक सुंदर अशी माहिती आली. तर खरं तर हा व्हिडिओ जो आहे तर मला कालच, म्हणजे काल आपल्या महाराजांची पुण्यतिथी झाली, तर कालच मला हा व्हिडिओ पोस्ट करायचा होता, पण नेटवर्क प्रॉब्लेममुळे शक्य नाही झालं. पण असो, आपण सगळेजण स्वामी भक्त आहोत. स्वामींच्या विषयी कोणतीही माहिती आपल्यापर्यंत कधीही आली तरी ती तितकीच महत्त्वाची असते आणि अनमोल असते. तर काल स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त मला एक अशी माहिती म्हणजे मी माझ्या वाचनामध्ये आली तर खूप सुंदर माहिती होती. बघा, ज्यावेळी स्वामी अक्कलकोटमध्ये म्हणजे 30 एप्रिल 1878ला स्वामींनी आपलं कार्य संपवून आपला देह वटवृक्ष मंदिरामध्ये ठेवला होता, तर त्या दिवशी अक्कलकोटमध्ये कोणता हाहाकार उडला होता किंवा त्या दिवशी म्हणजे स्वामींनी आपलं कार्य संपवण्याआधी, आपला देह ठेवण्याआधी सकाळच्या प्रहराला अक्कलकोटमध्ये असं काय घडलं होतं की तिथल्या भक्त जे होते, तिथले अक्कलकोटचे जे रहिवासी होते त्यांच्या डोळ्यातून आपोआप पाणी यायला लागलं किंवा असं काय घडलं होतं की अक्कलकोटमध्ये एकच हाहाकार उडला होता. आणि त्यानंतर 4:30च्या काळामध्ये संध्याकाळी 4:30च्या सुमारास स्वामींनी आपला देह ठेवला. पण त्या दिवशी अक्कलकोटमध्ये दिवसभर खूप काही अशा गोष्टी घडल्या होत्या. त्या गोष्टी ऐकून आपल्यासुद्धा डोळ्यात पाणी येतं. खरं तर ज्यावेळी मी काल ही पहिल्यांदा माहिती वाचले, खरोखर सांगते मला इतकं म्हणजे भारावून गेले होते किंवा अक्षरशः डोळ्यात पाणी आलं होतं. जर आत्ता आपली ही अवस्था असेल तर त्यावेळी ज्या दिवशी स्वामींनी आपला देह ठेवला त्या दिवशी अक्कलकोटमध्ये काय वातावरण असेल, तर हेच वातावरण कसं होतं, काय होतं, त्या दिवशी कोणत्या गोष्टी घडल्या, तर याबद्दलचीच सुंदर माहिती आज आपण बघणार आहोत. चला तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वांना सर्वप्रथम shreeswamisamarth. अनंत हे अनंतात विलीन झाले. समस्त जीवास अक्कलकोटमध्ये प्रत्यक्ष दिसणारी परब्रह्ममूर्ती चैत्रवद्य त्रयोदशी सहवद्य चतुर्दशी शके 1800 सन 1878ला समाधी लीलेचे निमित्त करून पृथ्वीतलावरून गुप्त झाली. असा प्रसंग आहे की त्या दिवशी सकाळच्या 2 प्रहरापर्यंत एखादी विपरीत गोष्ट अक्कलकोटमध्ये घडणार आहे याची जराही कुणाला कल्पना नव्हती. मागील 15 दिवसामध्ये काहीतरी विचित्र लक्षणे स्वामी दाखवत होते खरे. 12 दिवस त्यांनी अन्नही घेतले नव्हते. पण त्या दिवशी काकूबाई व इतर भक्तांच्या विनवणीवरून थोडी पेज घेतली. मग त्यांना निजवले गेले. तेव्हा बाळप्पाने सुपारी दिली, तीही घेतली. राणीसाहेबही तिथे होत्या. त्यांना अत्यानंद झाला. आता माझ्या महाराजांना कोणतेही भय नाही असे म्हणून त्या वाड्यामध्ये परत गेल्या. पण त्या दिवशी समर्थ कृपेने साधुत्वाला पोचलेल्या असंख्य साधकांचा हृदयाचा ठोका चुकला होता हे खरे. पेठेतल्या चोळप्पांच्या घरात महाराजांची गाय व वासरू होते. तिथे भागीरथी आकाशाकडे पाहत होती, हंबरडा फोडत होती, वासरूही हंबरत होते. इकडे आधीपासून वडाखाली काय चालले होते ते पहा. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास श्री स्वामीगुरूंनी आपल्या सर्व जनावरांना समोर आणण्याचे फरमावले. हे ऐकताच सेवेकरी अस्वस्थ झाले. लागलीच त्या प्राण्यांना श्रींच्या समोर आणण्यात आले. त्या दिवशीचे नैवेद्य त्यांना देण्याची स्वामी आज्ञा झाली. इतकेच काय, आपली वस्त्रेही श्रींनी त्यांना इमानी मुक्या प्राण्यांच्या अंगावर घालण्यास सांगितले. त्या प्राण्यांनाही प्रसंगाचे गांभीर्य लक्षात आले होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. नित्यसेवेत अंतर पडणार म्हणून सेवेकरांचे हृदय पिळवटून निघाले होते. कसेतरी आवंढा गिळत नजर चुकवीत ते स्वतःशीच प्रार्थना करीत होते. ब्रह्मांड नियंता स्वेच्छेने लीला दर्शवित होता. त्यांच्या या विचित्रपूर्ण लीलेने उपस्थित हजारो भक्त कोलमडून जात होते. श्रींनी स्वतः उठून जनावरांच्या अंगावर हात फिरवला आणि पलंगावर येऊन बसले. त्या हालचालीतच नित्याचा आवेश नव्हता इतकेच. एरवी समर्थ दर्शनाने आनंदाने सळसळणारा वटवृक्षही मौन धारण करून होता. महाराजांनी टेकून बसण्याकरिता तक्क्याच्या दिशेने खूण करताच सेवेकऱ्यांनी तो दिला. महाराज स्वस्तिकासनात स्थानापन्न झाले. ते तसेच किंचित मागे टेकले आणि त्यांनी लगेचच नेत्र मिटले. आसपास वैद्यमंडळी होतीच. कुणाच्याही जीवात जीव नव्हता. पुढे होऊन एकाने नाडी पाहिली तेव्हा तो गडबडला. नाडी मुळीच लागेना. त्याच्या व्यथित हालचालींना ओळखून वडाखाली एकच आकांत उडाला. सेवेकरी मिळेल तिथे डोके आपटीत होते. कुणी जमिनीवर लोळण घातली. स्त्रीवर्गाने आकांत मांडला. कोणी आपलेच केस उपटत होता. स्थिरचित्त साधुवर्य आपल्या नेत्रावाटे भावनांना वाट मोकळी करून देत होते. धक्क्यातून न सावरलेले कित्येक जण श्रींची काहीही हालचाल होते आहे का हे निरखत स्तब्ध झाले होते. हे गुरुमाय, अरे देवा, समर्थ सद्गुरू, श्री स्वामी समर्थ देवा, भगवंता, आम्ही आता कोठे पहावे सांगा, अशा विविध शब्दांमध्ये समस्त जन आक्रंदन करीत होता. कुणीच कुणाला सावरू शकत नव्हता. अशा हल्लकोळात थरथरणाऱ्या अक्कलकोटास अचानक एक क्षणिक सुखद धक्का बसला. श्रींनी आपले नयन सहजच उघडले. प्रेमभावाने सर्वांस न्याहाळू लागले. सर्व गलबला थांबला.
सारी लेकरे मायबाप सद्गुरूंच्या पलंगाभोवती सरकली. श्रींच्या वचनांना ग्रहण करण्यास ते एकटवले. तेव्हा समर्थ मुखातून श्रीकृष्ण अवतारावेळी त्यांनी सांगितलेले अद्भुत वचन परत पुन्हा उच्चारले गेले. अनन्यश्चिंतयतो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. जो अनन्यभावे शरण मजसी पाहिल मुक्तीचा सोहळा, जिंकील जीवन कला जो मजवरी विसंबला. समर्थ वचनाने भारावून गेलेले भक्तगण अनन्य शरण भावाने प्राण एकटवून श्री स्वामीकृतीकडे पाहत होते. श्रींनी आशीर्वाद संकेत दर्शवण्यासाठी हस्तकमल उंचावले. पुढच्या क्षणी तो स्वप्नासारखा भास संपला. समर्थ निजानंदी निमग्न झाले. अंतकाळी त्यांच्या मुखातून खसखशी एवढे तीन पांढरे दाणे बाहेर पडले. नंतर श्री स्वामी देह त्यांच्या इच्छेनुसार पेठेतील मठाच्या ध्यानगुंफेत म्हणजे चोळप्पा यांचे घर इथे ठेवण्यात आला. वाजत गाजत मिरवणुकीने ढोलताशांच्या गजरात आतषबाजीत त्यांच्या या समाधीलीलेस अंतिम स्वरूप देण्यात आले. मग दगड लावून समाधी बंद करण्यात आली. मंगळवार 30 एप्रिल 1878 शके 1800 दुपारी 2 वाजता चैत्रवद्य त्रयोदशी संपून चतुर्दशी सुरू झाल्यावर सायंकाळी 4:30 वाजता ही घटना घडली. पुढे हेच स्थळ आज अक्कलकोटात श्री स्वामी समर्थ समाधी मठ या नावाने सुप्रसिद्ध आहे. तर मनाला हेलावून टाकणारी आणि डोळ्यातून अश्रू आणणारी ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आजचा कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आजचा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.